आजच्या रेसिपीमध्ये खमंग, खुसखुशीत, कुरकुरीत आणि वर्ष दीड वर्ष टिकणारे मिक्स डाळीचे खमंग सांडगे कसे तयार करायचे हे आपण बघणार आहोत. अगदी परफेक्ट प्रमाणात डाळींचे मसाल्याचे माप असल्यामुळे चवीला अप्रतिम होतात. अगदी दहा मिनिटात अर्धा किलोचे सगळे सांडगे भरभर करून कसे तयार केलेत हेही मी तुम्हाला दाखवणार आहे. टेक्स्चर खूप असं छान येतं आणि चवीला खूप अप्रतिम खुसखुशीत असे हे सांडगे करून तयार होतात. मी अर्धा किलोचे सांडगे तयार केले, तुम्ही जास्तीचा माप घेऊन कमी जास्त तयार करू शकता. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मी एका वाटीच्या प्रमाणाने सगळ्या डाळी मोजून घेतल्या आहेत. तुम्ही हवं तर एखादा मेजरिंग कपने डाळी मोजू शकता. मी तीन वाट्या मटकीची डाळ घेतली, म्हणजेच वजनी प्रमाण म्हणलं तर अर्धा किलो मटकीची डाळ, दीड वाटी म्हणजे चारशे ग्रॅम मुगाची डाळ आणि सपाट वाटी मी हरभऱ्याची डाळ घेतली, दोनशे ग्रॅम येते हरभऱ्याची डाळ आणि तीन ते चार चमचे मी उडदाची डाळ घेतली आहे. चवळीची डाळ असल्यास ती देखील दोनशे ग्रॅम तुम्ही नक्की घ्या. चवळीच्या डाळीमुळे सांडग्यांना चव खूप छान येते. माझ्याही नेहमी घालते, मला मिळाली नाही त्यामुळे मी नाही टाकली, तुम्ही नक्की टाका. आता ह्या डाळी सगळ्या स्वच्छ पाच ते सहा पाण्याने आपण धुवून घ्यायच्या आहेत, घासून धुवायच्या आहेत. सगळे त्यांची साल आणि त्यांचं कोटिंग निघलं पाहिजे, जेणेकरून आपली जी सांडगे येतात ते असे नितळ आणि स्वच्छ दिसतात. आता रात्रभर भिजल्यानंतर तुम्ही पाहू शकता अगदी सगळ्या मऊसूत अशा डाळी आपल्या भिजून झाल्या आहेत. आता परत ते चिकटपणा आणि उग्रटपणा निघण्यासाठी आपण परत चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे जेणेकरून जी साल राहिली असेल डाळींना ती सुद्धा निघणार आहे. आता एका चाळणीमध्ये आपण सगळी डाळ अशी लोळून काढून घ्यायची, म्हणजे त्यातले खडे रवाळ काही असेल ते सगळे घाण खाली राहणार. आता हिला पाणी निथळत पाच ते दहा मिनटं आपण ठेवायचं आहे. आता याच्यात आपण मसाले टाकूयात. मी नाश्त्याची चमची वापरली, हवं तर टेबलस्पून तुम्ही म्हणू शकता. तीन चमचे मी जिरं घेतले आणि तीन चमचे बडीशोप घेतली. जेवढं जिरं तेवढंच बडीशोप घ्यायची, त्याने चव खूप छान येते. आता याच्यामध्ये मी नवा लसूण वापरला आहे. नव्या लसणाने आपल्या सांडग्यांना चव खूप छान येणार आहे. नवे लसूण मी छोटी वाटी अशी सपाट घेतली निवडून, वजनी प्रमाण म्हणलं तर शंभर ग्रॅम घेतलेत आणि एक इंच आल्याचा तुकडा साल काढून घेतला आहे. आता मी सुरुवातीला जिरं आणि बडीशोपच फक्त बारीक करून घेणार आहे आणि त्यानंतर त्याच्यात लसूण आणि अद्रक डाळ दोन तीन चमचे टाकून अशी वा बारीक वाटून घेणार आहे. पाण्याचा अजिबात वापर न करता मिश्रण असं बारीक रवाळ वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता कसं रवाळ टेक्स्चर आलं आहे त्याचं. आपल्याला पूर्ण डाळ या पद्धतीनेच पाण्याचा अजिबात वापर न करता बारीक वाटून घ्यायचे. अगदी पूर्ण बारीक नाही करायचे, आपल्याला थोडं रवा टेक्स्चर ठेवायचं आहे, त्यामुळे आपल्या जे सांडगे येतात ते खूप असे खुसखुशीत येतात. पाण्याचा अजिबात वापर नाही करायचा आहे, शक्यतो पाणी लागतच नाही, कारण मुगाची डाळ ही आपली रात्रभर भिजल्यामुळे खूप असं पाणी शोषून घेते आणि मिक्सरला बारीक करताना ते मुगाच्या डाळीतलं पाणी रिलीज होतं, त्यामुळे आपलं मिश्रण हे व्यवस्थित असं तयार होतं वाटून. आता याच्यात आपण सगळे मसाले टाकून घेऊया. आता मी याच्यात त्याच चमचीने पाव चमचा हिंग टाकला आहे. तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे, चवीला खूप छान असे येतात, त्यामुळे ह्या मापानेच तुम्ही सगळे मसाले घ्या. पाव चमची हिंग घेतला आहे आणि आता मी त्याच्यात आला लसणाची पेस्ट टाकणार आहे, चवीनुसार मीठ टाकणार आहे मी, आणि तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे चटणी पावडर टाकू शकता. मी चटणी पावडर टाकून घेतली. आता त्याच्यात कोथिंबीर चवीनुसार टाकली, अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली आहे मी. आता हे सगळं जिन्नस व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ त्या मसाला मीठ मसाले आलं जिरं वगैरे सगळं असं व्यवस्थित डाळींना मिक्स होणार आणि व्यवस्थित गोळा तयार होणार त्याचा. आता हे मिश्रण तुम्ही पाहू शकता sandge तयार करण्यासाठी आपलं रेडी झालं आहे. आता हे सगळे sandge हाताने तोडत मला एक ते दीड तास एकटीला सहज लागला असता, पण मी एक सोपी ट्रिक तुम्हाला सांगते. आमच्या खानदेशमध्ये अशा चाळणीनेच घरोघरी sandge तयार केले जातात. खूप असे भरभर आणि पटकन होतात, अगदी परफेक्ट टेक्स्चर येतं त्या सांडग्यांचं. आम्ही त्यांना मटकीच्या वड्या असं देखील म्हणतो, काही भागांमध्ये त्यांना sandge म्हणतात. खूप चवीला अप्रतिम येतात. तुम्ही देखील मी घेतलेल्या प्रमाणानुसार प्रमाणानुसार सगळे मसाले आणि डाळीचं प्रमाण घ्या, खूप छान असे चवीला होणार तुमचे sandge. खूप असे दहा मिनिटात अर्धा किलोचे sandge करून तयार झालेत. तुम्ही पाहू शकता किती छान एकसारखं टेक्स्चर आलं आहे त्यांचं. मी दोन दिवस त्यांना उन्हात वाळवल्यावर एक वर्षभर त्यांना भरून वापरणार आहे. तुम्ही पाहू शकता अगदी कशाचाच वापर न करता हाताने सहज असे भरभर आपले sandge कागदावर टाकल्यामुळे सहज निघतायत. किती छान असे खुसखुशीत झाले ते, हाताने सहज असे तुटतायत आणि असे खमंग खुसखुशीत वाटतायत. ते वास पण खूप छान येतोय सांडग्यांचा. मला तर भाजी बनवायचा मोह आवरला जात नाही आहे. तुम्ही पाहू शकता किती छान झालेत. असेच मी उन्हाळी रेसिपीचे भरपूर व्हिडिओ टाकलेत माझ्या चॅनलवर, तुम्ही नक्की भेट द्या. मला खात्री आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट.